हॅलो.
हां, बोला.
हां, मी काल तुम्हाला कॉल केला होता.
हो, बोला ना. कुठून बोलताय?
मी नवले ब्रिजजवळून.
हो, हो, बोला ना मॅडम.
हां, तर मी तुम्हाला विचारणार होते की तुम्ही मेड्स ज्या प्रोव्हाइड करतात तर मला तुम्ही कोणत्या एजपर्यंतची मेड प्रोव्हाइड कराल?
तुम्हाला किती एजपर्यंत पाहिजे?
अ, मला चालेल मॅडम तरुण पण, थोडीशी एज पण, फक्त जी मोबाईल नको म्हणून मी एजचं बोलले.
नाही, आम्ही देतो तीस पस्तीस.
म्हणजे कारण खूप
मोबाईल यूज करायला सांगत नाही आम्ही.
नाही नाही, म्हणजे कसं होतं, मी मध्ये एक लावली होती स्वतःहूनच, तर त्या मला वाटतं तीस एकच्याच होत्या, पण त्या पटापट काम आवरून फक्त म्हणजे काम इतकं फास्ट आवरायचं की कारण त्यांना मोबाईल बघायचा असायचा.
हां, हां.
म्हणजे काम आवरल्यासारखं आवरायचंच नाही, फक्त मोबाईलमध्ये म्हणजे बाळाला पण फटाफट फटाफट भरवायचंय कारण की मोबाईल बघायचा आहे.
अच्छा.
आता काम असेल, अर्जंट असेल तर फोन घ्या ना, फोन घ्यायला काही नाही, पण काही बायका मोबाईलच बघत बसतात.
नाही, इथे नाही होत मॅडम तसं. आम्ही हे सांगतो बायांना आणि जर तसं जर बायांनी केलं ना, तर त्यांना माहिती आहे, आम्ही मग लगेच रिप्लेसमेंट देतो.
अच्छा. हां.
त्याच्यामुळे ते फोन यूज नाही करत.
बरं, आणि दुसरी गोष्ट अशी होती की अ, त्या बाळाला सांभाळतील ना?
हो, व्यवस्थित सांभाळतात.
बरं, आणि तुम्ही मला कधी पाठवू शकाल बाई तर मी हो म्हणेल.
आज सांगितलं तर उद्या घेऊन येऊ.
अच्छा, मग त्या मला भेटायला वगैरे नाही येणार का आधी?
हो, मग तेच सांगते मॅडम, उद्या भेटायलाच घेऊन येऊ.
अच्छा, मग तुम्ही तुम्ही पण येता का स्वतः?
ऑफिसचा मुलगा घेऊन येतो.
अ, बरं. आणि तुमचे चार्जेस जे रिफंडेबल होतं ते मला नीट समजलं नाही. काय होतं ते मला सांगाल का थोडक्यात?
बिल पाठवलं ना मॅडम तुम्हाला, सगळे डिटेल्स पाठवलेले.
हो, पाठवले तुम्ही, पण मला तुम एकदा सांगाल तर बरं होईल. म्हणजे जर समजा मी तीन महिन्याचं किंवा सहा महिन्याचं जर घेतलं तुमच्याकडून
हं.
आणि समजा आता तुम्ही बाई पाठवली आणि ती आवडली नाही मला.
म्हणजे आत्ता इंटरव्ह्यूसाठी?
हां, बरोबर. अच्छा, बरं.
ते आवडतातच, तसं होत नाही शक्यतो.
बरं, बरं.
व्यवस्थित बघूनच घेऊन येतो आम्ही.
अ, चालेल आणि त्यांनी काही त्यांना अडचण वगैरे आली तर तुम्ही रिप्लेसमेंट पण देतात?
हो.
ठीक आहे. आणि महिन्यातून दोन सुट्ट्या असतात त्यांच्या?
संडे ऑफ असतो मॅडम.
हा, तुम्ही दोन सुट्ट्या लिहिल्या आहेत ना, म्हणून मी बोलले तुमच्या मेसेजमध्ये.
तिथं बघा ना तुम्ही, तिथं घरकामाचं आहे वेगळं आहे.
हो का? मी तिथे पाहिलं. एक मिनिट लाईन, मी चेक करते परत एकदा.
हा, चेक करा तुम्ही.
हो हो, लाईनवर राहा. दहा दहा तास two days off per month असं लिहिलंय तुम्ही. पाहिजे तर तुम्ही बघा.
हो मॅडम, तिथं बघा ना काय लिहिलंय, दहा तास मेडची सॅलरी आहे ती.
अच्छा, आणि मग त्यांना दोन तास दोन दिवस फ्री असं आहे का?
हा, मेडला दोन दिवस सतरा हजार पगार आहे तिथं.
आणि मग हां.
तुम्ही आठ तास दहा तास ते बेबी सिटरचे रेट वेगळे आहेत. तिथं बघा तुम्हाला लिहिलेलं आहे की संडे ऑफ आहे.
हो का? मला दिसलं नाही, पण मी परत करेल एकदा चेक.
हा, एकदा चेक करा तुम्ही.
डे ऑफ, हां हां हां, बरोबर बरोबर, खाली लिहिलंय एव्हरी संडे ऑफ.
हा.
ठीक आहे. आणि मग अधेमध्ये सुट्टी घेतली तर त्या संडेला नाही आहेत का?
आधी मध्ये सुट्टी घेतली तर संडेला येतील ना ते.
हां हां.
आणि आधी
ते कसं सुट्टी जर घेतली तर भरून काढतात ते, तसं काही नाही.
बरं, बरं. आणि पेमेंट त्यांनाच करायचं असतं ना?
हो, त्यांची सॅलरी त्यांनाच द्यायचं आहे.
बरं, बरं. आणि तुमचं ते नऊ अ, तीन महिने, सहा महिने असं पॅकेज आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
अच्छा. अं, ठीक आहे. आणि बायका ह्या इकडच्या साईडच्या असतील, म्हणजे मी नवले ब्रिजला राहते.
हो, तुमच्या जवळपासचेच असतात.
बरं, बरं. मग अ, आणि मग तुम्हाला आधी मला पैसे पाठवावे लागतील की तुम्ही आधी बायका
अडीचशे रुपये पाठवावे लागतील तुम्हाला. मग तसं आम्ही साठी घेऊन येईल उद्या.
अच्छा, मग आज नाही येणार का? उद्याच येतील का?
आज अरेंज करणार, उद्या घेऊन येणार.
अं, बरं चालेल. आणि त्यांचं मग अ, म्हणजे प्रामाणिक वगैरे असेल ना? समजा आता थोडेफार पैसे, कारण बाळामुळे कधी-कधी थोडेफार पैसे राहतात वर. सोनं वगैरे नाही, पण पैसे वगैरे असं कधी-कधी घाई गडबडीत आल्यानंतर राहतात, तर तसं काही टेन्शन नको की.
इश्यू नाहीये, पण तुम्ही स्वतःची काळजी घेतलेली कधी पण चांगली असते.
बरं, बरं. पण तुम्ही सगळं त्यांचं डिटेल्स चेक करूनच पाठवाल ना?
म्हणजे स्वतः पण देतो तुम्हाला.
हां, हां.
तर तुम्ही म्हणताल एजन्सीकडून घेतली आणि बाकी सगळं उघडं ठेवताल. तसं नका करू.
बरं.
तुमची जिम्मेदारी तुम्ही घ्या.
बरं, बरं. आणि त्या पण असं कुठेतरी म्हणजे तुमच्या ओळखीच्याच असतील, प्रामाणिकच असतील ना?
हो, व्यवस्थित असतं मॅडम. लोकल असते, ते डॉक्युमेंट वगैरे सगळं असतं.
हां, हां. कारण मग समजा आता जर मी बाथरूमलाच गेली, तर माझं बाळ व्यवस्थित राहिलं पाहिजे मॅडम, दुसरं काही नाही.
नाही, नाही. ते सगळी काळजी घेतो आम्ही. ते व्यवस्थित होतं. पण घरामध्ये कसे एक दोन मेड एक्स्ट्रा असतात किंवा बाहेरून येणं जाणं असतं.
अ, बरं.
उद्या
नाही, नाही. त्या माझ्या अगदी त्यांना दोन-दोन, तीन-तीन वर्ष झालेत मॅडम. ज्या माझ्या मेड्स आहेत ना, त्यांना दोन-तीन वर्ष झालेत. म्हणजे त्या एकदम विश्वासाच्या बायका आहेत माझ्या.
हो, नाही आम्ही व्यवस्थितच देतो.
हां, हां.
सगळं बघूनच देतो आणि मेड लोकल असते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही.
बरं, बरं. अ, चालेल. मला फक्त मॅडम खूपच अशी तरुण नकोय, म्हणजे म्हातारी पण नकोय, पण एकदम तरुण म्हणजे जी फक्त मोबाईलमध्येच असेल अशी बाई नकोय मला.
नाही पस्तीस, चाळीस, पन्नास तुम्हाला जशी पाहिजे तशी भेटेल.
हां, हां. चालेल, चालेल. एक तीस, पस्तीस, पस्तीसच्या जवळपास चाळीसची असली तरी चालेल.
ठीक.
कारण त्या थोडा कमी मोबाईल बघतात. बाकी काही नाही.
हो, चालेल काही प्रॉब्लेम नाही. भेटेल.
मग तुम्ही उद्या तेवढं पाठवाल सकाळीच पण.
हो, हो. अकरा बारा पर्यंत घेऊन येऊ.
चालेल, चालेल. अ, ठीक आहे मग. मी करते तुम्हाला एक चार-पाच पर्यंत कॉल.
हो.
ओके, ठीक आहे.